हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. काँग्रेसच्या विभागीय आढावा बैठकीत शहापूर विधानसभेची जागा काँग्रेसला सोडावी, देवेंद्र भेरे यांची मागणी. शुक्रवारी काँग्रेसची विभागीय आढावा बैठक मीरा भाईंदर येथे पार पडली. या आढावा बैठकीत महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नानाभाऊ पटोले, विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, कोकण प्रदेश निरीक्षक बी एम संदीप, खासदार हुसेन दलवाई, प्रदेश कार्याध्यक्ष मुझफ्फर हुसेन, महाराष्ट्र प्रदेश प्रशासकीय अधिकारी नाना गावंडे, ठाणे जिल्हा प्रभारी राजेश शर्मा आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. यावेळी शहापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष देवेंद्र भेरे यांनी शहापूर विधानसभा महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस पक्षाला देण्याची मागणी केली. तसेच सर्व दावेदार उमेदवारांबद्दल पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना माहिती दिली. यावेळी ठाणे जिल्हा आदिवासी आघाडी जिल्हा अध्यक्ष दत्तात्रय बरोरा, सहकार जिल्हा अध्यक्ष नामदेव गगे, ठाणा जिल्हा महिला अध्यक्षा जान्हवी देशमुख, ज्येष्ठ नेते मुकुंद वेखंडे, अनुसूचित जाती तालुका अध्यक्ष संतोष साळवे, तालुका उपाध्यक्ष अनवरभाई शेख, शहापूर तालुका सरचिटणीस प्रसाद दुमाडे, कसारा विभागीय कार्याध्यक्ष दत्तात्रय ढवळे, ज्येष्ठ कार्यकर्ते ऋषीपाल बापू विचारे आदी शहापूर तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.